आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मानाचा शेडसईचा राजा साखर चौथ गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गणेश मित्रमंडळ शेडसई आणि ग्रामस्थ मंडळ महिला मंडळ शेडसई यांनी शेडसईचा राजा हा मानाचा साखर चौथ गणपती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला. गणेश उत्सवाचे आयोजक यांनी रसिक मायबाप प्रेक्षकांच्या मनोरंजन हेतू बालनाचाचे कार्यक्रम आयोजित केले होते. श्री जाकमाता नाच मंडळ वेळशेत यांनी उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. त्यात अप्रतिम असे बेंजो मास्टर निशांत पारंगे यांच्या वादनाला तोडच नव्हती. आस मनाला लागली कैकईला धनाची, भरताला राजा करण्याची, कवी रचनाकार प्रल्हाद पारंगे यांच्या लेखणीतून साकारलेले हे पद गायक बंटी पारंगे यांनी खूप छान गायले. तदनंतर शेडसई गावच्या पुण्यवान लेकाची महती सांगणारे गई येना हे श्रद्धांजली गीत गाताना अक्षरशः उपस्थित लोकांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. या गीतानंतर आपली बारी संपली असे म्हणत कार्यक्रमाची सांगता झाली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.